हॅलो एव्हरीवन, तर मंडळी, आज मी तुम्हाला रेसिपी दाखवते, एक मस्तपैकी रेसिपी दाखवते, आगरी रेसिपीज दाखवते. पण आहे ना, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे यूट्यूबवर आणि इन्स्टावर एक काकू आहेत आणि त्या पण रेसिपी दाखवत असतात आणि त्यांची एक अशी विशिष्ट पद्धत आहे बोलण्याची. तर आज मी तुम्हाला आहे ना त्या स्टाईलमध्ये बोलून रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे बघा, अशी प्रत्येकाचीच एक विशिष्ट वेगवेगळी पद्धत असते. तर म्हणजे त्या काकूंची अशी एक वेगळीच पद्धत आहे. आम्ही जनरली पण असं म्हणजे कधी कधी बोलत असतो. म्हणजे मला काय कोणाला कॉपी करायचं नाहीये किंवा कोणाचं काय असं हे पण नाही करायचं आहे, म्हणजे मुद्दामून कोणाला दुखवायचं वगैरे नाहीये, पण एक मज्जा वाटते, त्या बोलतात ते मस्त वाटतं. तर मला आज असं लहर आली की आज चला आपण रेसिपी दाखवूया आणि त्या काकूंच्या स्टाईलनी रेसिपी दाखवूया. तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हा, तर चला चालू करूया रेसिपी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे टोल माशाचं कालवण. तर आता हा टोल मासा ओळखायचा कसा, तर हा असा. आता मी तुम्हाला टोल मासा दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला बाजारात गेल्यावर टोल मासा लगेच ओळखू येईल. मी आता याच्या तुकड्या करून आणलेल्या आहेत. तर या अशा गोल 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 टाईप असतो ना हा मासा, त्याच्यामुळे याच्या तुकड्या पण अशा जरा गोल गोल टाईपच असतात. हे बघा, त्यासाठी मी घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट, टॅमॅटोची पेस्ट, कांदा, खोबरा आणि कोथिंबिरीचं वाटण. मी इथे कढई ठेवलेली आहे. आता त्यात तेल टाकते आणि मग सगळं आपण साहित्य त्यात टाकूया. आलं लसूणची पेस्ट टाकूया. हळद आणि आपला मसाला. टॅमॅटोची पेस्ट. आता या तुकड्या त्यात सोडूया. कांदा खोबऱ्याचं वाटण. आता टाकूया कोकम. कोकमामुळे काय होईल, छान आंबटपणा येईल. आता टाकूया पाणी.
काही तुकड्या मी इथे तळण्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत, त्या आता आपण तळूया. कोकम आगळ, मीठ, चांगलं मिक्स करून घेऊया. आलं लसूणची पेस्ट, हे 5-10 मिनटं मुरायला ठेवूया आणि तोपर्यंत कालवणाकडे वळूया. कालवण तयार आहे. थोडंसं आळू दे, मग मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण या तुकड्यांना हळद आणि मसाला लावूया आणि फ्राय करून घेऊया. दोन्ही पदार्थ आपले तयार आहेत. टोळ माशाचं कालवण आणि टोळ मासा फ्राय. एन्जॉय. त्या काकू नॉनव्हेज नाही बनवत बरं का, व्हेजच बनवतात. एन्जॉय.